अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये.
Swaraj Darshan आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
उद्या रायगडमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचं मतदान. दोन हजार तीनशे तेवीस मतदान केंद्रांवर सतरा लाखाहून अधिक मतदारांचा सहभाग. उद्या रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचं मतदान पार पडणार असून त्यासाठीची सर्व प्रशासकीय तयारी अंतिम टप्प्यात आहे. रायगडमध्ये एकूण सतरा लाख तीनशे एक्क्याऐंशी मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहे. त्यासाठी संपूर्ण जिल्ह्यात दोन हजार तीनशे तेवीस मतदान केंद्र तैनात करण्यात आली आहे. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी एकोणसाठ जागांसाठी एकशे त्र्याहत्तर उमेदवार रिंगणात असून पंचायत समितीसाठी एकशे अठरा जागांसाठी तीनशे एकोणतीस उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. निवडणूक प्रक्रिया शांततेत आणि पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी प्रशासनाकडून आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन कोटकर.
रोहा तालुक्यासाठी एकूण एकशे चौऱ्याण्णव मतदान केंद्र आहेत. त्यासाठी आम्ही एकशे चौऱ्याण्णव मतदान पथकं सकाळी नऊ वाजल्यापासून रवाना केलेली आहेत. सदरची मतदान पथकं आता केंद्रावर पोचलेली देखील आहेत. या मतदान पथकामध्ये एक केंद्राध्यक्ष आणि तीन मतदान अधिकारी, एक कर्मचारी आहे, त्याशिवाय एक पोलीस कर्मचारी आहे. अशा प्रकारे एकूण एक हजार मतदान कर्मचारी आणि चारशे पोलीस तसेच होमगार्ड असे एकूण चौदाशे लोकांची आम्ही नियुक्ती केलेली आहे. त्याशिवाय मतदान कर्मचाऱ्यांसाठी आम्ही टपाली मतदानाची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानुसार सदर कर्मचाऱ्यांनी मतदान देखील आमच्या कार्यालयामध्ये केलेलं आहे.
Swaraj Darshan आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.